नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि हा व्हिडिओ आहे कालचा. हा व्हिडिओ कालच तुम्हाला आला असता, परंतु काल मला अचानक ताप आल्यामुळे व्हिडिओ एडिटिंग राहून गेली आणि हा व्हिडिओ काल काही तुम्हाला आला नाही, त्यामुळे आज टाकत आहे मी हा व्हिडिओ. तर असो, आणि आता ही वेळ होती सकाळची, छान डब्बा बनवून दिला आणि त्यानंतर मग आता आमचा स्वयंपाक व्हायचा होता. तर एकतर देवघर पण स्वच्छ करायचं होतं मला आणि नवरात नवरात्रीच्या आधी एकदा केलं होतं मी, परंतु कसं आहे नवरात्री म्हणजे आपण देवी तर मी घट मांडत नाही, परंतु अखंड दिवा लावते, त्यामुळे देवघराची स्वच्छता झाल्याशिवाय काही काही दिवा लावावा वाटत नाही. म्हणून मग पूर्ण छान देव बाहेर काढून घेतले आणि त्याचं वस्त्र पण बदलवून घेतलं, दुसरं नवीन वस्त्र अंथरलं म्हणजे टाकून घेतलं देवघरामध्ये आणि सगळे देव छान स्वच्छ करून घेतले आणि सगळे दिवे, देव, कलश वगैरे सगळं काही स्वच्छ केलं, छान घासून पुसून ठेवले. आणि त्यानंतर मग मी माझा स्वयंपाक बनवला आणि आता करत आहे पूजा. तर पूजा मी या पद्धतीने करते. छान देवांना आंघोळ करून स्वच्छ पुसून एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि आता फक्त हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची आणि वस्त्र घालायचे होते. तर माझ्याकडे दुर्गा माता आणि भवानी माता आहे, छोटी म्हणजे छोट्या मूर्त्या आहेत माझ्याकडे, तर त्यांना स्थापित करते मी देवघरातच, म्हणजे असं अलग काही ठेवत नाही. आणि त्यानंतर मग आता कोणी म्हणतं दहा दिवस देव उठवायचे नाही, कोणी म्हणतं फक्त देव्यांनाच नाही आंघोळ घालायची दहा दिवस. तर आता माहीत नाही कसं आहे, तर प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. तर मला तर काही माहीत नव्हतं, मी तर म्हणजे याआधी पूर्ण देव काढायची, देवी राहो का देव राहो, पूर्ण देव काढायची आणि पूर्ण धुवून टाकायची आणि रोज नवरात्रामध्ये. परंतु आता माहीत झालं त्यामुळे फक्त. आणि काल एका ताईला विचारलं आहे, आमच्या इथे स्वामी समर्थवाल्या त्या ताई आहेत, त्यांना विचारलं तर त्या म्हणाल्या की फक्त देवींना आंघोळ नाही घालायची, बाकी देवांना आंघोळ घातलं तरी पण चालते. तर विचारून घेतलेलं केव्हाही बरं कोणालाही. तर म्हणून मग आता फक्त नवरात्रीमध्ये देवींना नाही काढणार आहे, पण देवांना आंघोळ घालणार आहे मी. तर आता छान देवांना आंघोळ वगैरे घातली होती पहिलेच आणि फक्त आता त्यांचा शृंगार करायचा होता. तर छान देव आता सगळे ठेवले आणि त्यांची पूजा करून घेतली. आणि एक दिवा मी प्रज्वलित केला होता पहिले, कारण सगळेजण म्हणतात की दिवा लावल्याशिवाय देवाची पूजा करायची नाही, कारण अग्नीची स्थापना झाल्याशिवाय देवाची पूजा करायची नाही. म्हणून आता दिवा साईडने ठेवते आणि मग पूजा करते मी. तर आणि हा अखंड दिवा घेतला होता, तर मला पस्तावल्यासारखंच झालं होतं, मी तो व्हिडिओ टाकला होता. परंतु मग मी काय केलं, एक दिवस कापसाची वात बनवून बघितली अशी, म्हणजे आपण जी माळ करतो की नाही वस्त्राची, तशी एक लंबी वात तयार करायची आणि मग त्याला अशी एकमेकामध्ये गुंडाळून छान हातावर आटून घ्यायची. आणि मग ती वात मी करून टाकून बघितली, एक दिवस दिवा लावून बघितला तर तो खूप छान जळला आणि पूर्ण तेल संपेपर्यंत अगदी जळला. म्हणून मग आता तशीच वात बघा मी तयार केली आहे, एक लंबी वात तयार केली आणि मग दोन्ही एक लंबी वात तयार करून अर्ध्यामधून मोडली तिला आणि मग एकमेकामध्ये गुंफून हाताने अशी वळून घेतली. आणि ही वात ना खूप छान पेटत आहे अगदी, अजूनही तो दिवा माझा जशाने तसा पेटत आहे आणि वात सरकवा लागली नाही की काही नाही. आत्ता कुठं मनाला बरं वाटत आहे की दिव्याचा काहीतरी उपयोग झाला म्हणून. तर आता अखंड दिवा छान वात टाकून घेतली आहे. आणि दिवा लावताना केव्हाही छान हळदी कुंकू लावायचं आणि ज्या प्लेटमध्ये आपण दिवा ठेवणार आहोत त्या प्लेटलासुद्धा हळदी कुंकू लावायचं, त्यावर तांदूळ टाकायचे, तांदळाचं छान अष्टदळ तयार करायचं. आता कोणी पिवळे तांदूळ करतात, कोणी हिरवे करतात, तर मी पांढरेच तांदूळ ठेवले आहे आणि छान बोटाने असे अष्टदळ तयार करून घेतला आहे. आणि नंतर त्यावर मग हळदी कुंकू टाकायचं आणि त्यावर मग दिवा ठेवायचा. आणि इथेच मी चुकले की दिवा वगैरे सगळं लावलं आणि माझ्याकडे माहीत आहे का कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचा फोटो आहे, म्हणजे मूर्त आहे ती पण फोटोमध्ये, तर ती माझ्या हॉलमध्ये लावली आहे मी, म्हणजे येता जाता नमस्कार व्हावं म्हणून मी हॉलमध्ये लावला आहे. परंतु काल कसा मला विसर पडला हेच समजलं नाही. आणि सगळे देव छान स्वच्छ केले, सगळ्या देवांची पूजा केली, परंतु महालक्ष्मी मातेची पूजा राहिली माझ्या हातून. आणि ते माझ्या लक्षात कधी आलं की जेव्हा मला मी सगळी पूजा केल्यानंतर शीतला माता मंदिरमध्ये गेली, तिथली आरती केली आणि दुकानात गेली आणि चाबी विसरली मी म्हणून घरी आले. आणि जो पाऊस लागला आणि त्या याच्यामध्ये ना मला इतका ताप भरला की काय सांगू, एका दहा मिनटामध्ये एकाएकी अचानक ताप भरला आणि इतका ताप आला तो की खूपच. मग एक गोळी खाल्ली मी आणि अशी लेटली तर एकदम माझं लक्ष त्या फोटोकडे गेलं का अरे मी सगळ्या देवांची पूजा केली पण कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेची पूजा राहिली म्हटलं. म्हणून मग उठले पुन्हा, वैष्णवीच्या हाताने तो फोटो काढला आणि छान पुसून घेतला आणि त्याची मनोभावे छान पूजा केली. आणि तेव्हा कुठं मी माझ्या देवघरामध्ये कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेची स्थापना केली बघा. मी रोज ते म्हणजे ओवाळते, हॉलमध्ये आहे ठेवून तर.
परंतु काल कशी विसरली मला हेच लक्षात नाही आलं. आणि बघा मग जेव्हा मी मातेला स्थाप म्हणजे देवघरामध्ये ठेवलं तेव्हा मनाला बरं वाटलं आणि तेव्हापासून माझी एकदम तब्येत पण चांगली झाली. कशी विसरली माझं मलाच माहीत नाही. आणि यानंतरचं थोडीशी क्लिप टाकली आहे मी, तो व्हिडिओ आपल्या सॉरी मातेचा फोटो ठेवला आहे ते. तर अशा प्रकारे छान पूजा वगैरे करून घेतली होती बघा मी. आणि महालक्ष्मी मातेलाच ठेवायची विसरून गेली. सगळी रांगोळी वगैरे घातली, पूजा केल्यानंतर आरती केली, सगळं काही झालं, पण महालक्ष्मी मातेलाच विसरली. काय झालं माहीत नव्हतं आणि कशी विसरली हेच माझ्या लक्षात नाही आलं. आणि हे बघा हा जो फोटो आहे हा माझ्या हॉलमध्ये लावलेला आहे. आणि नंतर मग मी संध्याकाळी ठेवली आहे हा फोटो. तर त्यानंतर मग वैष्णवीने देवी महात्म्य आहे माझ्याकडे, छोटं पुस्तक आहे माझ्याकडे, त्याचं वाचन केलं, आरती केली संध्याकाळी, छान प्रसाद ठेवला पेढ्याचा. आणि त्यानंतर मग मी पुन्हा संध्याकाळी महा आपल्या शीतला माता मंदिरात गेली, तिथली छान आरती करून आली. आणि ही आहे शीतला माता मंदिरातली शीतला माता माता. तर असो, आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.